ॲप्लिकेशन आहे. यासोबतच तुम्हाला आधार नावाचे नवीन ॲप्लिकेशन मिळेल. तर आपल्याला फक्त हे डाउनलोड करावे लागेल. हे ॲप्लिकेशन सध्या बीटा टप्प्यात आहे. तर चला ॲपवर येऊया आणि आता तुम्हाला दिसेल की दिवाळीची वेळ आली आहे, म्हणून येथे दिवाळीसारखी फ्रेम दिली आहे, जिथे तुमचे हार्दिक स्वागत केले जात आहे या नवीन मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये. आणि आधार कार्डशी संबंधित सर्व सेवा भविष्यात त्यात प्रवेश केला जाईल आणि अनेक वैशिष्ट्ये आधीच आली आहे. मी तुम्हाला दाखवतो. जसे की जर तुम्ही फीचरच्या उपविभागावर क्लिक केले तर त्यामध्ये आधार कार्ड आहे. जेव्हा तुम्ही लॉग इन करता तेव्हा तुम्हाला भौतिक फोटोकॉपी सर्वत्र शेअर करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमचे आधार कार्ड कुठेही डिजिटल पद्धतीने शेअर करू शकता. यासह या ॲप्लिकेशनमध्ये असे केले गेले आहे की कुटुंबातील सर्व आधार कार्ड एकाच ॲपमध्ये लॉग इन करता येतात. म्हणजेच समजा कुटुंबात फक्त 2 मोबाईल आहेत आणि कुटुंबात 5 लोक आहेत, तर अशा परिस्थितीत मुलांचे आधार कार्ड, तुमचे आधार कार्ड असो किंवा कुटुंबातील इतर सदस्यांचे आधार कार्ड असो, ते एकाच डिव्हाइसवर लॉग इन करता येतात आणि आवश्यकतेनुसार कोणत्याही आधारद्वारे कुठेही प्रमाणीकरण करता येते. याद्वारे नियंत्रण असेल, म्हणजेच तुमची माहिती कुठे आणि कोणती शेअर करायची आहे ते तुमच्या हातात असेल. जिथे तुम्हाला तुमचे नाव, डेटा किंवा फोटो शेअर करायचा आहे की नाही अशी आवश्यक माहिती सांगितली जाते. त्यानंतर तुम्ही निवडलेला डेटा शेअर करू शकता. येथे फेस ऑथेंटिकेशनची सुविधा देखील सुरू करण्यात आली आहे. ही अशी सुविधा आहे ज्याद्वारे आधार कार्डमध्ये दुरुस्त्या करणे खूप सोपे होईल. अलीकडेच चे CEO social मीडियावर आले आणि एका पॉडकास्टमध्ये म्हणाले की फेस ऑथेंटिकेशनच्या सुविधाद्वारे नावात दुरुस्त्या करणे, डेटामध्ये दुरुस्त्या करणे किंवा तुमचा मोबाईल नंबर बदलणे हे घरी बसून शक्य होईल. कारण जेव्हा आपण आधार कार्डद्वारे मोबाईल नंबर अपडेट करण्याबद्दल बोलतो तेव्हा अनेक वित्तीय सेवा आपल्या आधार कार्डशी जोडल्या जातात. त्यामुळे सुरक्षेचा आणखी एक थर येतो. कोणताही अज्ञात व्यक्ती आपल्या आधार कार्डशी छेडछाड करू शकत नाही. तुम्ही ते करू शकत नाही का? तर इथे फेस ऑथेंटिकेशनद्वारे हे शक्य होईल. आधार सेंटरवर बायोमेट्रिक्सद्वारे तुमची पडताळणी केली जाते. त्याचप्रमाणे तुम्ही घरी फेस ऑथेंटिकेशन करून कोणतीही सेवा मिळवू शकता. तर हे देखील येथे एक खूप चांगले वैशिष्ट्य आहे. यासोबतच तुम्हाला आधार कार्ड लॉग इन करण्याची सुविधा मिळेल, जिथे तुम्ही आधार आवश्यक नसतानाही ते लॉग इन ठेवू शकता. तर मी तुम्हाला दाखवतो. उदाहरणार्थ येथे लॉग इन करण्यासाठी आपण आधार नंबर प्रविष्ट करा या पर्यायावर क्लिक करू. आता हे वैशिष्ट्य काढून टाकण्यात आले आहे. पूर्वी सिम कार्ड पडताळणी केली जात होती, ज्यामुळे बरेच लोक या अनुप्रयोगात प्रवेश करू शकले नाही. आता असे होत आहे की तुम्ही तुमचा आधार नंबर थेट प्रविष्ट करू शकता. सिम एकाच फोनमध्ये समाविष्ट करणे आवश्यक नाही. म्हणून आम्ही येथे आधार नंबर प्रविष्ट केला आहे आणि पुढे चालू ठेवा या पर्यायावर क्लिक करा. येथे अटी आणि शर्तींचे खूप मोठे पृष्ठ दिले आहे.
तुम्हाला अशा प्रकारे स्क्रोल करावे लागेल आणि मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर या आधार पडताळणीत लॉग इन करण्यासाठी आमच्या फोनवर एक OTP येईल, म्हणून आम्ही ते येथे प्रविष्ट करू आणि दिवस अशा प्रकारे आमच्यासमोर येईल. इंटरफेस येईल जिथे तुम्हाला दिसेल की येथे पहिल्यांदाच फेशियल ऑथेंटिकेशन केले जाईल. म्हणून जेव्हा तुम्ही येथे ऑथेंटिकेशन करत असाल तेव्हा तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील की तुमच्या चेहऱ्यावर पुरेसा प्रकाश असावा आणि तुम्ही त्यावेळी फेस मास्क घातलेला नसावा आणि तुमच्या चेहऱ्यावर प्रकाश पडत असलेल्या ठिकाणी थांबावे. जसे मी सहमत आहे आणि पुढे जा पर्यायावर क्लिक करा. आता येथे तुम्हाला तुमचा चेहरा वर्तुळाच्या आत ठेवावा लागेल, जसे ते हिरवे होते. तुम्हाला तुमचे डोळे दोन वेळा उघडावे लागतील आणि तुम्ही डोळे मिचकावताच माझ्या बाबतीत तुम्हाला दिसेल की माझे ऑथेंटिकेशन यशस्वीरित्या झाले आहे. आधार डेटा येथे यशस्वीरित्या मिळवला गेला आहे. आम्ही तो येथे जोडू. पुढे जा पर्यायावर क्लिक करून तुम्हाला येथे पिन सेट करण्यास सांगितले जाईल. तुम्ही तुमच्या पसंतीचा हा पिन ठेवू शकता. तुम्ही पुन्हा कधी याल तेव्हा लॉग इन करण्यासाठी हा पिन ॲप्लिकेशनमध्ये आवश्यक असेल, म्हणून आम्ही येथे 6 अंकी पिन सेट करू आणि कन्फर्म विभागात मी माझा पिन पुन्हा करेन जो आम्ही येथे प्रविष्ट करू. आणि जर तुम्हाला त्याची भाषा इंग्रजीतून हिंदी किंवा इतर कोणत्याही प्रादेशिक भाषेत बदलायची असेल तर मी ती येथे डिफॉल्टनुसार इंग्रजी ठेवली आहे. कंटिन्यू या पर्यायावर क्लिक करा आणि मग आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. येथे तुम्हाला दिसेल की आपण आधारद्वारे लॉग इन केले आहे. यासाठी आधारसाठी कोड येथे जनरेट केला जाईल. जेव्हा हा कोड दिला जातो तेव्हा तुम्ही कुठेही जाताना हा कोड वापरला जातो, जसे की तुम्ही विमानतळावर प्रमाणीकरणासाठी जात आहात किंवा रेशन गोळा करण्यासाठी जात आहात. तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घ्यावा लागतो जिथे तुमच्याकडे हा कोड असेल तिथे तुम्ही तो वापरू शकता आणि त्याद्वारे प्रमाणीकरण केले जाऊ शकते. आणि या कोडची खासियत अशी आहे की त्यात तुमचे नाव, पत्ता, त्यासोबत तुमचा फोटो हे सर्व येथे समाविष्ट आहे. येथे विश्रांती घ्या. जर आपण ते स्लाइड केले तर येथे तुम्हाला दिसेल की येथे एक व्हिजिटिंग कार्ड सक्रिय म्हणून नमूद केले आहे. येथे जर एखाद्याचे आधार कार्ड काही कारणास्तव निष्क्रिय झाले असेल, जसे की त्यांनी बायोमेट्रिक्स घेतलेले आर्थिक अपडेट, येथे तुम्हाला त्याचे कारण दिसेल. यासोबतच जर तुम्ही तुमचे आधार कार्ड लॉक केलेले ठेवले असेल, जसे मी ते लॉक केलेले ठेवतो जेणेकरून कोणीही आमच्या आधार कार्डचा गैरवापर करू नये. जेव्हा जेव्हा आम्हाला ते कुठेही वापरायचे असते तेव्हा आम्ही ते अनलॉक करतो. येथे तुम्हाला बायोमेट्रिक लॉग इन करण्याचा पर्याय मिळतो. हे अगदी सोपे आहे. मागील अर्जात तुम्हाला अनेक वेळा लॉग इन करावे लागत असे आणि तुमचा आधार क्रमांक टाकावा लागत असे, पण येथे हे एक अतिशय छान वैशिष्ट्य आहे.
त्यावर क्लिक करून आम्ही लगेच लॉग इन करू शकतो. आता तुम्हाला दिसेल की आमचे आधार कार्ड लॉक झाले आहे. आणि पुन्हा जर आम्ही अनलॉक बायोमेट्रिकच्या पर्यायावर टॅप केले तर तुम्हाला दिसेल की आता आमचे आधार कार्ड लॉक झाले आहे. ID सक्रिय आहे. याचा अर्थ असा की जेव्हाही आम्ही येथे प्रमाणीकरण करू तेव्हा आमचे प्रमाणीकरण केले जाईल. यासोबतच येथे मास्कचा पर्याय देखील दिला आहे. तर मास्क म्हणजे आधार कार्ड. जर तुम्हाला हे आधार कार्ड अशा ठिकाणी द्यायचे असेल जिथे तुम्हाला विश्वास बसत नाही, तर तुम्हाला ते करावे लागेल. आम्हाला कुठेतरी काहीतरी अक्सेस करावे लागेल, परंतु ते द्यावे लागेल. तर अशा परिस्थितीत तुम्ही ते मास्क करून तुमचे आधार कार्ड देऊ शकता. मास्कच्या बाबतीत काय होईल ते म्हणजे तुमचा आधार क्रमांक लपवला जाईल, तुमच्या आधार कार्डवर एक व्हर्च्युअल आयडिया दिसेल. तर ठीक आहे. आता हे आधार कार्ड येथे सापडले आहे. आता जर मी ते वेगळे केले आणि तुम्हाला दाखवले तर तुम्हाला संपूर्ण कागद मिळेल. आणि हे आधार कार्ड देखील तुम्हाला दिसेल की ते खूपच छान दिसते. तुम्ही या आधार कार्डचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि ते ठेवू शकता. त्यासाठी कोणतेही डाउनलोड फीचर नाही, परंतु मी स्क्रीनशॉट घेतला आहे आणि ते ठेवले आहे. आधार कार्ड खूप छान दिसते. त्यात अनेक चांगले पॅटर्न दिले आहेत, जसे की चलनी नोटांवर पॅटर्न आहे. ते त्याच प्रकारे ठेवण्यासाठी काही प्रयत्न केले गेले आहेत आणि आम्ही ते जतन करू शकतो. आता मी तुम्हाला सांगेन, तर आधार कार्ड शेअर करण्याची ही पद्धत आहे. येथे एक कोड दिसतो, तुम्ही तो याद्वारे शेअर करू शकता, अन्यथा तुम्हाला तळाशी इतर शेअरिंग पर्याय मिळतात, जसे की कोड पर्याय दिलेला आहे. म्हणून येथे जसे की ते सादर केले गेले होते तेव्हा असे म्हटले होते की जर तुम्हाला कुठेही जायचे असेल तर जर तुम्हाला आधारद्वारे ऑथेंटिकेशन करायचे असेल तर तुम्हाला फक्त त्याचा कोड प्रविष्ट करावा लागेल. तर समजा तुम्ही हॉटेलमध्ये राहण्यासाठी गेलात किंवा विमानतळावर गेलात, जर तुम्हाला आधारद्वारे प्रमाणीकरण करण्यास सांगितले गेले असेल किंवा तुम्ही परीक्षा देण्यासाठी कोणत्याही परीक्षा केंद्रावर गेलात तर अशा ठिकाणी तुम्हाला आधारचा कोड मिळेल. सरकारी बाजूने कोणत्याही संस्थेतील, सरकारी असो वा खाजगी क्षेत्रातील सर्व नोंदणीकृत विक्रेत्यांनी स्वतःची नोंदणी केली असेल तर त्यांच्याकडे कोड आहे. ते उपस्थित असेल जे तुम्ही या ॲप्लिकेशनद्वारे स्कॅन करू शकता. जसे मी दाखवतो, येथे मी कोड स्कॅनच्या पर्यायावर क्लिक केले आहे. म्हणून जेव्हा आपण येथे स्कॅन करतो तेव्हा आपल्याला कोणती माहिती शेअर करायची आहे याचा पर्याय मिळेल. म्हणजेच जर आपल्याला आपला फोटो तिथे शेअर करण्याची आवश्यकता नसेल तर आपण तो काढून टाकू शकतो. जर आपले नाव किंवा मोबाईल नंबर आवश्यक नसेल तर आपण मोबाईल नंबर काढून टाकू शकतो. म्हणून या गोष्टी तुमच्यावर अवलंबून असतात. यासह कोडद्वारे शेअर करण्याची ही पद्धत आहे. आपण अशा प्रकारे.
कोडद्वारे शेअर करू शकता. अन्यथा येथे तुम्हाला शेअर आयडीचा पर्याय मिळतो. जर आपण या पर्यायावर क्लिक केले तर तीन पर्याय येतात. एक निवडक शेअर आहे, जसे नावावरून स्पष्ट होते. आपण कुठे शेअर करायचे ते निवडू शकता, जसे आपण कोडच्या बाबतीत केले होते. आपण नाव, पत्ता, आपल्याला जे काही शेअर करायचे आहे ते निवडू आणि जेव्हा आपण शेअर पर्यायावर क्लिक करतो तेव्हा एक लिंक जनरेट होईल. म्हणून जर तुम्हाला येथे हवे असेल तर तुम्ही ही माहिती व्हॉट्सॲपवर शेअर करू शकता. तुम्ही इतर कोणताही आधार कार्ड डेटा शेअर करू शकता. तुम्ही ते त्यासोबत डाउनलोड करू शकता. त्यासोबत कृपया आधार कार्डवर क्लिक करा. कृपया कार्डवर क्लिक करा. 12 तार. इथे तुम्हाला ते स्वतः पाहता येईल. भाई, जर कोणी अशा ठिकाणी आला पण तुमचा आधार वापरला जात नसेल जिथे तुम्ही ऑथेंटिकेशन केले.